देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेलू तालुका परभणी जिल्ह्याचे क्रीडा व सांस्कृतिक केंद्र आहे. या सांस्कृतिक केंद्राला आधुनिक क्रीडा सुविधा उपलब्ध करून देणे आमचे कर्तव्य आहे. आमच्या विधिमंडळ सहकारी आमदार मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वात येथील खेळ खेळाडू यांच्या सर्वांगीण विकासासोबत सेलू तालुक्यातील क्रीडा सुविधेच्या संदर्भात राहिलेली कामे, तालुका क्रीडा संकुल, इंडोअर हॉल राहिलेली निधी अंतिम टप्प्यात असून लवकरच वर्ग होईल. सेलूकर खेळाडू, क्रीडा शिक्षक, मार्गदर्शक यांनी निश्चित राहावे. आम्ही सोबत आहोत. आपली सर्व कामे अंतिम टप्प्यात आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री संजय बनसोडे यांनी परभणी येथे केले. सेलू तालुक्यातील क्रीडा प्रश्नासंदर्भात महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजयजी बनसोडे यांच्यासोबत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या औचित्याने आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात चर्चा करण्यात आली. याप्रसंगी आमदार मेघना दिदी साकोरे बोर्डीकर, आमदार राजेशदादा विटेकर, जिल्हा अधिकारी रघुनाथ गावडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, राष्ट्रीय योग प्रशिक्षक D D Sonnekar, tennis volleyball राज्य सचिव गणेश माळवे, बाळू बुधवंत उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.